आणि यासोबत सगळ्यात महत्वाची योजना जर कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याची सुरुवात देखील या ठिकाणी झाली तुम्हाला सांगतो बहिणींनो हा निर्णय घेतला ना सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे लोक उभे राहायचे आणि म्हणायचे फसवणूक करताय पैसे देता येणार नाही तुम्ही देणार नाही हे पोचणार नाही हे खोट आहे ही लाच आहे पण आज एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर मध्ये पोचणार अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये आम्ही टाकणं सुरू केलं काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत काळजी करू नका आठवड्याभरात येतील फक्त एकच माझी विनंती आहे जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दीड लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं केवायसी सी झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं केवाय सी करून घ्या जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईन मध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील बहिणींना काळजी करू नका एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत पण मला तुमच्या काही सावत्र भावांपासनं तुम्हाला सावध करायचं आहे आपल्याला कल्पना आहे ही योजना आम्ही सुरू केल्यानंतर काही सावत्र भाऊ त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि मग नाना पटोलेजी आमचे काँग्रेसचे अध्यक्ष त्यांचे निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे उच्च न्यायालयामध्ये गेले हायकोर्टमध्ये गेले आहेत आणि हायकोर्टात त्यांनी सांगितलं ला आहे लाडकी बहीण योजना मोफत शिक्षणाची योजना गुलाबी ॲटोची योजना या सगळ्या मोफत सिलेंडरची योजना म्हणाले या सगळ्या योजना पैशाचा अपव्यय आहे पैशाचा चुराळा आहे त्यामुळे या सगळ्या योजना स्थगित करा अशा प्रकारची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली पण बहिणींनो चिंता करू नका तुमचे तीन भाऊ बसलेले आहेत आम्ही उच्च न्यायालयामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा केला आणि अजूनही त्याच्यावर स्थगिती येऊ दिली नाही आणि येऊ देखील देणार नाही कारण आमच्या बहिणीच्या हक्काचे पैसे आहे पण सावत्र भावांची नियत बघा काल परवा सन्मान्य आदित्य ठाकरेजी म्हणाले एकदा आमचं सरकार येऊ द्या या मागच्या सरकारने महायुतीच्या सरकारने घेतलेले सगळे निर्णय हे आम्ही रद्द करून टाकू म्हणजे यांच्या पोटात आहे आणि डोक्यात चाललंय सरकारमध्ये आलं की पहिले लाडकी बहीण योजना ही बंद करून टाकायची काल परवा आमच्या शिंदे ताई त्या ठिकाणी म्हणाल्या प्रणिती ताई म्हणाल्या लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना दिलेली लाच आहे अरे काही बोलताना शरम करा या आपल्या बहिणी आहेत हा काय पैसा कोणाच्या बापाचा पैसा आहे हा पैसा सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे जर जनतेचा पैसा बहिणींचा पैसा त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतोय तर आमच्या बहिणींना लाचखोर म्हणण्याचा अधिकार कोणाला आहे का सांगा आहे का कोणाला अधिकार नाही ना मग या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य हे करतात एक नेते म्हणाले की या ठिकाणी पंधराशे रुपयात काय होतं मी त्यांना सवाल विचारला तुम्ही तर चाळीस वर्ष राज्य केलं फुटकी कवडी बहिणींना दिली नाही अरे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला येणाऱ्या लोकांना पंधराशे रुपयाचं मोल समजू शकत नाही जी माझी भगिनी महिन्याच्या शेवटी हिशोबाला बसते आणि हिशोबाचा वेळ मेळ लागत नाही म्हणून आता काय आपण कमी करायचं कुठला खर्च कमी करायचा याचा विचार करते त्या माझ्या भगिनीला माहिती आहे पंधराशे रुपयाचं मोल काय आहे जी माझी भगिनी रोज शेतीमध्ये राब राब राबायला जाते त्या ठिकाणी आपल्या हाडाचं काळं करते आपल्या रक्ताचं पाणी करते त्या माझ्या भगिनीला माहिती आहे या पैशाचं मोल काय आहे त्या माझ्या भगिनीला माहिती आहे दुर्दैवाने जिच्या घरी जिच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहिलं जात होत पण आता तिच्या खात्यात आत पैसे यायला लागले तर घरचे लोक देखील तिच्याकडे थोडं सन्मानाने पाहायला लागले अशा प्रकारच्या माझ्या बहिणीला या पैशाचं मोल माहिती आहे आणि म्हणून हे जे लोक तुमची योजना बंद करायच्या पाठीमागे लागलेल्या आहेत त्यांना मी सांगतो खबरदार आमच्या बहिणीच्या पैशाकडे नजर ठेवली तर आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि म्हणून ही योजना चालणार तुमच्या आशीर्वादाने पुढचे पाच वर्ष आम्ही ही योजना चालवणार आणि तुमचा आशीर्वाद जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत अखंडितपणे आणि वाढीव पद्धतीनं ही योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत हे देखील या निमित्ताने मी सांगतो नो आज आपल्याला माहिती आहे आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला शेतकरी जो आमचा पाठीचा कणा आहे त्या शेतकऱ्याकरता आपल्या सरकारनं निर्णय घेतला आता शेतकऱ्याला विजेच बिल शेती पंपाचं बिल किती येणार माहितीये शून्य बिल शून्य एक पैसाही शेतीच्या वीज बिलापोटी द्यावा लागणार नाही शेतकऱ्याच्या कृषी पंपाचं बिल आपण रद्द केलेला आहे आणि एवढंच नाही तर आता आपण बारा हजार कृषी फिडर हे सोलरवर वर टाकले आहेत अठरा महिने वीस महिने बावीस महिने त्याला लागतील त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज दिवसाची वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ त्याला रात्री काम करण्याकरता शेतीमध्ये जावं लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी उभी केली आहे आज एक रुपयातला पीक विमा शेतकऱ्यांना दिला आठ हजार कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण देतो माननीय मोदीजी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतात आपणही सहा हजार रुपये देणं सुरू केलं आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये आपण या ठिकाणी देतो आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आपला प्रयत्न आहे एकीकडे आपल्या केंद्र सरकारने कांद्याला त्या ठिकाणी निर्यात मुक्त केलाय कांद्याचे भाव वाढले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे कापूस असेल सोयाबीन असेल ऊस असेल शेतकऱ्याच्या आमच्या शेतकऱ्याचं आम कल्याण करण्याचा प्रयत्न आज आपण या ठिकाणी करतो मला अतिशय आनंद आहे एकीकडे या नगर जिल्ह्यातला निळवंडे सारखा प्रकल्प जो प्रकल्प पन्नास वर्ष माझ्या जन्माच्या आधीचा प्रकल्प पूर्ण होत नव्हता आपल्या सरकारने तो पूर्णही केला आणि प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटनही केलं आणि आता गोदावरी उजव्या कालव्याला देखील त्या ठिकाणी निधी दिलेला आहे त्याचंही काम आपण वेगानं करतो आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले नेते बाळासाहेब विखे पाटील यांचं जे स्वप्न होतं खासदार साहेबांचं की आपल्याला पश्चिमी वाहिन्यांचं पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणून नाशिक नगर सहित संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळमुक्त करायचं आहे दोन हजार एकोणीस ला मी त्याचा पहिला जी आर काढला होता पण मध्यंतरीच्या काळात सरकार नव्हतं पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं सगळ्या परवानग्या घेतल्या आणि त्याचं टेंडर मी काढलेलं आहे आणि मला विश्वास आहे की आता पंचावन्न पन, टी एम सी पाणी जे समुद्रात वाहून जात होत ते गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून नाशिक नगर आणि मराठवाडा पूर्णपणे दुष्काळमुक्त करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातन या ठिकाणी आपण करतोय आणि म्हणून आज ज्या प्रकारे समृद्धी महामार्गाने आपल्या जिल्ह्याचं चित्र आपण बदलून दाखवलं आज अनेक महामार्ग या ठिकाणी होत आहेत जिल्हा बदलतो आहे आताच शिर्डी मध्ये आपण आपल्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन केलं दोन हजार अठरा साली मीच याच भूमिपूजन केलं होतं आणि या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि मला अतिशय आनंद आहे शिर्डी संस्थानमध्ये काम करणारे जे आमचे कर्मचारी होते ते बिचारे इतके वर्ष श्रद्धा आणि सबुरी बाळगून होते कधीतरी आम्हाला परमनंट केलं जाईल आज आपल्या सरकारने निर्णय घेऊन त्यांनाही परमनंट करण्याचा निर्णय घेतला त्यांची श्रद्धा आणि सबुरी ही निश्चितपणे या ठिकाणी कामी आलेली आहे आज मला सांगितलं पाहिजे की आपण आपला जो शिर्डीचा एअरपोर्ट आहे त्याचं तर नूतनीकरण केलंच पण आता नवीन एअरपोर्ट बांधण्याकरता आपण निविदा मंजूर केलेली आहे आणि लवकरच शिर्डीच्या नवीन एअरपोर्टचं भूमिपूजन देखील आम्ही या ठिकाणी करणार आहोत जेणेकरून शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या आणि त्यांची सोय देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होईल